न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागाचे केंद्र समजल्या जाणाऱ्या राजूर गावात सन 2005मध्ये ऐतिहासिक अशी दारूबंदी करण्यात आली. ग्रामसभेला अभूतपूर्व अशी गर्दी झाली होती आणि त्यामध्ये दारूबंदी करण्यात आली होती. त्या दारूबंदीची अंमलबजावणी म्हणून गावातील अधिकृत दारू परवानाधारक दुकाने बंद करण्यात आली, परंतु अवैध दारू विक्री मात्र सुरूच असून राजूरमधील सामाजिक कार्यकर्ते किरण माळवे यांनी या पार्श्वभूमीवर न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी त्यांनी या ऐतिहासिक दारूबंदी ठरावाची नक्कल माहिती अधिकारात मागितली, परंतु त्यांना ती मिळाली नाही. त्यांनी या प्रकरणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे अपील केल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीला सदर माहिती 7 दिवसाच्या आत देण्याचा आदेश केला. मात्र ग्रामपंचायत राजूर यांनी सदर दारूबंदी ठराव हा 21 ऑक्टोबर 2005 रोजी मुद्दा क्रमांक 1 नुसार सदर ग्रामसभेचे इतिवृत्त चार्ज देवाणघेवाणमध्ये प्राप्त झालेला नाही व सदर आदेशाबाबत कार्यालयीन दप्तर तपासणी केली असता सदरचे संबंधित कागदपत्र आदेश या कार्यालयाकडे आढळून आले नाही असे लेखी उत्तर किरण माळवे यांना दिले असून इतक्या महत्त्वाच्या ग्रामसभेचे इतिवृत्त गहाळ झाले ही अत्यंत गंभीर बाब असून वरिष्ठ याबाबत काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर राजूर ग्रामपंचायत वेगवेगळ्या विषयांनी अलीकडे नेहमीच चर्चेत असून या प्रकरणाने पुन्हा एकदा वातावरण तापणार यात मात्र शंका नाही. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
ठोस अशी कार्यवाही न केल्याने मला न्यायालयात जाण्या. मी किरण तुकाराम माळवे, राहणार राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, सामाजिक कार्यकर्ता, राजूर. माझा हॉटेलचा व्यवसाय आहे पेढ्याचा. मी राजूर ग्रामपंचायतकडे दारूबंदीच्या ठरावाची नक्कल मागितली होती. दारूबंदीचा ठराव 2005मध्ये झालेला आहे आणि अद्याप त्यावर कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतने किंवा इतर कोणत्याही विभागाने ठोस अशी कार्यवाही न केल्याने मला न्यायालयात जाण्यासाठी मी दारूबंदीच्या ठरावाची मागणी ग्रामपंचायतकडे केली असता त्यांनी मला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. मी 2025मध्ये ग्रामपंचायत ठरावाची मागणी केली. त्याच्यानंतर त्या ग्रामपंचायतने मला माहिती न दिल्यामुळे मी अपील दाखल केले गट विकास अधिकारी यांच्याकडे. गट विकास अधिकारी यांनी पुन्हा ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी यांना सांगितले की 7 दिवसामध्ये त्यांना ती अपेक्षित असलेली माहिती पुरवा. त्यानुसार ग्रामपंचायतने मला आमच्या दप्तरी माहिती आढळून येत नाही असे लेखी उत्तर दिले.
ठराव सापडत नाही. म्हणजे थोडक्यात ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारचे कागदपत्र मिळत नाही असा याचा अर्थ होतो. त्यामुळं ग्रामपंचायत सुद्धा या दारूबंदीच्या कामासाठी उदासीन आहे असेच दिसते. त्यामुळे नाईलाजाने मला मुंबई हायकोर्टामध्ये याविषयी जावं लागेल. अद्यापर्यंत ते कुठल्याही प्रकारची माहिती देऊ शकत नाही. मला माहिती मिळण्याची अपेक्षा आहे. ग्रामपंचायतने सरळ सरळ मला लेखी उत्तरामध्ये ठराव सापडत नाही ही अतिशय गंभीर बाब आहे. यामुळं या ग्रामपंचायत कार्यालयावर सनदशीर मार्गाने वरिष्ठ कार्यालयाने कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी संतोष मुतडक. आपण आपल्याकडे दारूबंदीविषयी जी माहिती मागत आहात किंवा खुलासा मागत आहात त्याबद्दल मी सांगतो की राजूर हे आदिवासी भागातील चाळीसगाव डांगणाचं मुख्य केंद्र असून राजूरमध्ये 4 परमिट रूम आणि 2 देशी दारू दुकानं 21 ऑक्टोबर 2005 रोजी ग्रामसभेच्या ठरावाने बंद करण्यात आली व राजूर गावात संपूर्ण दारूबंदी झाली. मात्र 2005 ते आता 2025 म्हणजे 20 वर्षामध्ये अवैध दारूने धुमाकूळ घातला असून अवैध दारूमुळे अनेक तरुणांना आपले प्राण गमवावे लागले, अनेक बायबापड्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. खेड्यापाड्यातून आलेला माणूस हा राजूरमध्ये जेव्हा बाजाराला येतो तो बाजार त्याचा इथंच विसरून जातो आणि तो दारूच्या ह्याच्यात त्याचे पैसे गमावून तो पुन्हा त्या ठिकाणी जात असतो. ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये अनेकदा त्याबाबत ठराव झाले, ठरावांची अंमलबजावणी केली जात नाही किंवा ठराव सुद्धा लिहिले जात नाही, हे वास्तव या ठिकाणी मी सांगतो. कारण ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही ग्रामसभेला जातो त्या प्रत्येक वेळेला ग्रामसभेमध्ये अवैध दारूबाबत वरिष्ठांना कळवून तातडीने गुन्हे दाखल करून अशा लोकांना तडीपार करण्यात यावं, त्यांच्यावर विविध प्रकारच्या कारवाया कराव्या म्हणून ग्रामसभेत ठराव करण्यात येतात. मात्र राजूर ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, ग्रामविकास अधिकारी असतील यांच्यामार्फत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात येत नाही, किंबहुना ठराव सुद्धा लिहिला जात नाही किंवा त्याचा पाठपुरावा केला जात नाही. आपण जर याबाबत ग्रामपंचायतकडे विचारणा केली तर तुम्हाला अनेक ठरावच सापडणार नाही, त्यांनी पाठपुरावा केल्याचं तर एखादं पत्र सुद्धा दिसणार नाही. म्हणून आपल्याला व्यक्तिगत पातळीवरच असे ठराव घेऊन पाठवावे लागतात. हे एका अर्थानं चुकीचं आहे. ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी मागील वर्षी एक दारू विक्रेत्याच्या घरावर मोर्चा काढला होता, फक्त पदाधिकारीच गेले, त्यांनी फक्त एक फार्स करण्याचं काम केलं. त्यानंतर आजही राजूर गावात त्याच त्याच ठिकाणांवर पुन्हा पुन्हा दारू विकली जाते, ही अत्यंत गंभीर बाब आहे. दारूबरोबरच राजूर गावात मटका सुद्धा सुरू झालेला आहे, चौकात चौकात मटका विकला जातो, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
खाडे साहेबांसारखा कर्तव्यदक्ष अधिकारी येतो आणि त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात गुटखा सापडतो. मात्र स्थानिक एक्साईजचे अधिकारी असतील किंवा पोलीस डिपार्टमेंट असतील यांना हे दारूवाले का सापडत नाही हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. राजूर गाव हे सर्व अर्थाने पुढारलेलं गाव आहे. सगळे पुढारी या ठिकाणी राहतात, लोकप्रतिनिधी या ठिकाणी राहतात, लोकनियुक्त सरपंच असतील, सर्व पदाधिकारी असतील, छोट्या छोट्या गोष्टीसाठी मोठा भाऊ केला जातो. मात्र राजूर गावात अवैध दारू बंद करण्याचं धारिष्ट कोणत्याही पदाधिकाऱ्याने आतापर्यंत दाखवलेलं नाही. मी राजूर ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांचा त्याचप्रमाणे अवैध दारूच्या आडून काम करणाऱ्यांचा निषेध करतो. जे जे लोक अवैध दारूला प्रोत्साहन देतील ही जबाबदारी आहे खरं तर. जे जे पदाधिकारी असतील, लोकनियुक्त लोक असतील यांना निवडून देताना आपण त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टींची अपेक्षा करतो. मात्र हे पदाधिकारी हप्ते घेतात की काय असा माझा सवाल आहे. आणि म्हणून अवैध दारू असेल, अवैध मटका असेल, अवैध जुगार असेल, या गोष्टी राजूरमध्ये मोठ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात आढळतात. यावर कायमची तोडगा काढण्यासाठी नव्यानं आलेले पोलीस अधीक्षक काहीतरी निर्णय घेतील. एक्साईज डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी हे फक्त हप्तेच घेण्यासाठी इथं येतात असं मी जाहीरपणाने आपल्याला सांगतो.